किती छान Paratha फुगला बघा.
बस ले.
पैकी. हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? तर Monika vitthal या यूट्यूब चॅनलवरती मी मोनिका तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. आणि गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आणि आज बघा मी एकदम अशी वेणी घातली छानपैकी. आणि काल उद्या गणपती बसणार आहे, तर काल रात्रीपर्यंत आमच्या सोसायटीचं डेकोरेशन चालू होतं खाली पार्किंगमध्ये. तर आम्ही एक वाजेपर्यंत जागे होतो, त्यामुळं आम्ही आता लेट उठलो आहे. आणि आज आरोग्याची शाळा काय आज शाळेत पाठवणार नाही, कारण त्यांनी एवढं काल काम केलं, पळून पळून पताके लावले, हे आण ते आण करून सगळं पार्किंग झाडू मारलं लहान मुलांनी. त्यामुळे त्या एवढ्या दमल्या आहेत. डॉलीचे तर पाय दुखतात, ती अजून झोपलेलीच आहे. त्यामुळे त्यांना काय आज मी शाळेत पाठवलं नाही, खूप कंटाळा आला त्यांना. आणि तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर आज मी बनवणार आहे बटाट्याचे पराठे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे बनवून बटाट्याचे पराठे, मतलब आलू के पराठे. तर चला आपण आलू के पराठे बनवूया आणि त्याच्या अगोदर मस्तपैकी कडक चाय पिऊया आणि मग पराठ्याला सुरुवात करूया. तर चहा ठेवला मी मस्तपैकी. चहा गरम होतोय तोपर्यंत आपण बटाटे काढूया. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो, नीट दाखव ना दीदी, लांब दाखव. तर हा एवढी बास होती नाही.
एक एक्स्ट्रा करायचं Paratha.
खादाड बोक्यानो सांगा किती बटाटे टाकू?
बस.
तर मी घेतले किती, सहा बटाटे. सहा, अजून एखादा घ्यावा असं वाटतंय, कारण आमच्या घरात खाणारी लई ती खादाड बोके नुसते.
देखो बटाटा, बटाटे को फोड़ा आया फोड़ा.
त्यामुळं
<laughs>
त्यामुळं सात बटाटे घेतले मी. आणि आज बाजार पण आहे, तर आज बटाटे संपले तरी काही चिंता नाही.
किसको नहीं चिंता,
हां चिंता नाही, बटाटे संपले सगळे तरी. आज कॅमे कॅमेरामॅन आज आमची मोठी पोरगी जी खूप मारून शिवे देऊन, शिवे नाही बोलून बोलून तिला एकदम समजावून तिला कॅमेरामॅन बनवले आजच्या ब्लॉगसाठी.
मेरे पापा को हो.
तर तुम्ही कॅमेरामॅनला आमच्या जरा समजून घ्या, छोटा कॅमेरामॅन आहे, कसा शूट करतोय ते बघा. आणि ब्लॉगचा शूटिंग सगळं झाल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा कसं शूट केलं आमच्या छोट्या परीने. तर बटाटे धुवून घेऊया आणि कुकरला लावूया.
मी आता काय चोवीस तास इथेच थांबायचं का?
नाही, कुकरला बटाटे लावले की तुझं काम संपलं. तोपर्यंत तू आंघोळ करून या, मग तुला नाश्ता पटकन आलू पराठेचा नाश्ता तुला मस्तपैकी बनवून.
डॉलीला उठवायचं का नाही आज?
डॉली जावे, डॉली जेव्हा बुटल तेव्हा उठवायची. आज शाळा बुडवून लई मज्जा वाटली असेल नाही?
उद्या तर शाळेला सुट्टीच, गणपती बसणार आहे.
उद्या काय सकाळी शाळा असते शनिवारची, पण आज शाळा बुडवली तर मला किती वाटकार वाटते. फार.
मग जाऊ का? मग शाळेचं टायमिंग होऊन गेलं.
कुकर कुकर घेते
ये देखो बटाटा, मुझको बटाटा बहुत पसंद है. इस तरीके से बटाटा होता है.
सर तिथं
<laughs> आपको बटाटा पसंद है क्या?
लांबून जरा घे, असे बटाटे टाकताना दिसली पाहिजे मी,
तो तुलाच बघणार आहेत का सगळी?
असे पण दिसलं पाहिजे ना.
त्या बटाट्याला कोण नाही बघणार? <laughs>
तर चला कुकरमध्ये बटाटे टाकले
बघ, देखो देखो
आणि आता कुकर लावून घेऊ.
देखो ये बटाटा, मुझको बटाटा बहुत पसंद है.
सर.
तू नाही येत, लय काळ.
तर कुकरला बटाटे लावून ठेवले बघा. तर बघा माझा चहा आलेला, म्हणजे आलेलाच बोलते, झालेला आहे बनवून. आणि चहा घेते. तोपर्यंत इकडं कुकरला आपली बटाटे शिजून होते. तर आपण कणिक मळून घेणार आहोत चपाती पराठ्यासाठी.
डॉली उठली
तर कणिक पण मळून घेऊ चहा पिऊन लगेच. काय झालं? बाकी साहेबा उठले.
बघायला.
आणि बघा मी थोडा मैदा घेतला आणि थोडं गव्हाचं पीठ, कारण मैद्यामुळे जरा आपला Paratha आहे ना एकदम सॉफ्ट आणि मस्त होतो. नुसत्या गव्हाच्या पिठाने कसं चिकटतो, त्यामुळं थोडं मैद्याचं पीठ घ्यायचं. तर मी जास्त जरा कणिक मळणार आहे, कारण आमच्या घरात जास्त पराठे लागतात, पोट भरून नाश्ता लागतो, त्यामुळे एक दोन पराठ्यावर भागणार नाही, एवढी तरी कणिक मळावीच लागेल मला एवढी. तर आपण हे पीठ आता थोडं थोडं मळून घेऊया आणि टाकून टाकून. तर चला कॅमेरा ठेवून पीठ मळून घेऊ.
तर चला आता कणिक म्हणून इथे मी झाकून ठेवली कणिक, त्याच्याकडे झाकली. आणि आपल्याला पराठ्यासोबत खायला सुकी मटकी बनवते मी, मोडाची मटकी. तर तवा ठेवलाय, कांदा ही कापून घेते आणि मटकी भाजून घेऊ.
तो देखो गाइस, मैं परत मटकी
मटकी काढून ठेवायचा सुद्धा वेळ नाही डब्यात, काय करायचं गणपतीमुळं एवढं बिझी शेड्यूल. आणि हे बघा कॅमेरा पकडायचा सोडून नाही ती हजामती करते आराधना, नाही ती उद्योग करू नको.
तो मैं
तुला तेवढा कॅमेरामनचं काम दिलंय ते कर, तुला पगार देते दहा रुपये कॅडबरीला.
ठीक आहे ठीक आहे, खरं ना?
दहा रुपये कॅडबरीला देणार.
थांब मामा दोन मिनिटं.
काय काय घेते फ्रीजमधनं? तर बघा बटाटे आपले सोलून घेतले मी. आता याची भाजीमध्ये मिरचीचा मिरची मिरची लसूण आणि जिरं आणि थोडीशी हळद टाकली, ते पण मी बारीक करून घेतले खलबत्त्यामध्ये. आणि आता हे बटाटे आपण असे खिसून घेऊ.
मी खिसू का? बस करू का?
आणि इथं आपली मटकी पण शिजत आहे.
अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस.
हा, तर बघा फ्रेंड्स, आपण पुरणपोळी कशी बनवतो तसं सेम तसं करायचं. पुरणाच्या ऐवजी आपण फक्त ही बटाट्याची भाजी बनवलेली ती घालायची. तर मी कणकेचा गोळा घेतला, त्या गोळ्यामध्ये बटाट्याची भाजी घातली, वरून थोडं कोरडं पीठ टाकलं कारण आपला Paratha चिटकला नाही पाहिजे एकमेकांना. तर अलगद असा स्मूथपणे लाटायचा, असा जोर देऊन लाटायचा नाही कारण मग Paratha फुगत नाही आणि बटाटा पण बाहेर येण्याची शक्यता असते आतमध्ये घातलेला. तर भरपूर असा पुरण कसा घालतो सेम तसं भरपूर बटाट्याची भाजी घालायची आणि Paratha एकदम मस्तपैकी लाटून घ्यायचा.
<laughs>
मटकी सॉस ठेचा
ठेचा ठेचा जास्त द्या, सॉस पण द्या.
सॉस ठेचा, हा झणझणीत ठेचा विकतच आणलाय,
You wow, मला आवडतो.
ठेचा जास्त देऊ ना
हम्म. बस.
ठेचा. तर बघा आरूसाठी मी हे ताट रेडी करत आहे. मस्तपैकी फुगलेला गरम गरम Paratha प्लेटमध्ये घेतला, थोडीशी उसळ घेतली मटकीची, कोल्हापुरी लाल मिरचीचा ठेचा थोडासा दिला आणि टोमॅटो केचप दिलं सॉस, आणि मस्तपैकी प्लेट बनवली तिच्यासाठी आणि तिला दिली. ती प्लेट बघूनच तिला भरपूर असं खावंसं वाटलं आणि तिला भूक पण लागलेली, तर तिला प्लेट दिली. तर माझा हा Aalu Paratha स्पेशल ब्लॉग आपल्याला कसा वाटला ते नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खूप खूप thank you, खूप खूप धन्यवाद. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.